नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीला जे पाठीमागं नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे आणि त्यामुळं आता पुढील हप्त्याची जी आतुरता लागलेली आहे आता डिसेंबर आणि जानेवारीची. आणि लाडक्या बहिणीला वाटत होतं की मकर संक्रांतीनिमित्त आपल्याला काय होणार आहे तर दोन हप्त्याचे एकत्रित 3000 रुपये काय होणार आहेत, भेटणार आहेत अशी सगळ्यांनाच आशा होती आणि भेटणार पण होते. पण पाठीमागं नोव्हेंबरचा हप्त्यापर्यंत सर्वांना काय झालेले आहे तर पडलेले आहेत. पण एकंदरीत राहिला होता तो डिसेंबर आणि जानेवारीचा. पण डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याला थोडीशी काय झालेली आहे, अडचण निर्माण झालेली आहे असं म्हणावं लागेल. कारण महानगरपालिकाच्या ज्या निवडणुका आहेत त्या मध्यंतरी आलेल्या आहेत. त्यानंतर आचारसंहिता आलेली आहे. आचारसंहितेमध्ये विरुद्ध पक्ष नेत्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचे जे डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता आहे ते काय करायचं आहे, तुमचं पूर्ण इलेक्शन वगैरे आचारसंहिता उठेपर्यंत ते पैसे वाटायचे नाही. कारण आचारसंहितेमध्ये असं काही काम करता येत नाही, पैसे वगैरे देता येत नाही. असं काय केलेलं आहे, निवडणूक विभागाला पत्र पाठवून काय केलेलं आहे, बजावलेलं आहे. त्यामुळं मग थोडेसे लाडक्या बहिणीचे जे हप्ते आहेत ते थोडेसे काय करू शकतात, आचारसंहिता संपेपर्यंत स्टॉप होऊ शकतात. तोपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत असं शक्यता आहे. कारण बऱ्याच विरुद्ध पक्षांनी काय केलेलं आहे, उचलून धरलेलं असल्या कारणानं आणि आचारसंहिता असल्यामुळे जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींना पैशाची वाटप करू नये असे विरुद्ध पक्षांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढील परत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तर ठीक आहे, तोपर्यंत काय झाले मध्यंतरी हप्त्याची वाटप पत्र केलं जाईल. जे हप्ता येणार होता ते थोडासा काय होऊ शकतो, जरा थोडासा आणखीन काय नियोजित नाही. फक्त काय केलेलं आहे तर निवेदन काय केलेलं आहे तर विरुद्ध पक्षाने निवडणूक आयोगाला काय केलेलं आहे तर पाठवलेले आहेत. त्यामुळं मग थोडासा आणखीन अधिकृत काही शासनाचा GR किंवा मग अधिकृत काही माहिती वगैरे अद्याप ही झालेली नाही, उपलब्ध झालेली नसल्याकारणानं आणखी निश्चित काही सांगू शकत नाही. पण 100% हप्ता थोडासा काय होऊ शकतो, रोखू शकतो. कारण अडचण 100% हप्त्याला येणार आहे. आणि राहिला तो प्रश्न KYCचा. KYC बऱ्याच लाडक्या बहिणींनी केलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी केलेली नाही त्यांचा फेब्रुवारीपासूनचा हप्ताला थोडासा स्टॉप होऊ शकतो, बंद पडू शकतो. त्यानंतर आता परत लाडक्या बहिणीची KYC करण्यासाठी मुदतवाढ वगैरे दिलेली नाही. अधिकृत जी त्यांची लाडक्या बहिणींची जी वेबसाईट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची, त्यावर काहीही दिलेलं नाही. कारण KYCचं ऑप्शन सध्या काय केलेलं आहे, बंद केलेलं असल्या कारणानं KYC वगैरे त्यांची जी शासनाची वेबसाईट आहे त्याच्यावर होत नाही. त्यामुळं मग जे राहिलेल्या KYC बाकी आहे तर अशा लाडक्या बहिणींनी थोडंसं काय करायचं आहे, थांबवायचं आहे. त्यानंतर मग कधी ऑप्शन येईल का नाही येईल हे अधिकृत का शासनाकडून काही आणखीन आलेलं नाही माहिती. त्यामुळं मग सध्या तरी KYCला तुर्तासा काय करायचं आहे, तुर्तासा स्टॉप केलेला आहे. जोपर्यंत आता बाकी ज्यांनी KYC वगैरे केलेले आहेत त्यांचं व्हेरिफिकेशन होणार आहे, आहे का नाही, सर्व पाहणार आहेत. आणि त्यानंतरच मग आणखीन जर यदा कदाचित झालं चालू KYC करण्यासाठी राहिलेल्या लोकांसाठी झालं तर आहे, नाहीतर मग ते बाकी लोक वगळू बी शकतात शासन, आहे का नाही. स्कीम काढता की बी सरसकट स्कीम काढली जाते, त्यानंतर नियम अटी वगैरे लावून बरेच लोक अपात्रही केले जातात. शासनाची ही अशाच योजना इथून पाठीमागंही आलेल्या आहेत आणि इथून पाठीमागं पुढंही चालत राहणार आहेत. त्यामध्ये मग KYCमध्ये आता बरेच लोक काय झालेले आहेत, जवळपास 60 लाख अपात्र झालेले आहेत, राहिलेलेच आहेत. मग त्यात मग काही अपात्र आहेत, काहींचे हप्ते बंद केलेले आहेत, काहींनी KYC केलेले नाहीत. हे असे अनेक लोक काय केलेले आहेत त्या योजनेमध्ये आहेत आणि मग त्यांचीसुद्धा शासनाने काय करणार आहे, तर शासन छाननी करणार आहे आणि त्यानंतर मग त्यांचे लाभ जे दिला जातो ते मग ते स्टॉप करणार आहेत, असं काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. तोपर्यंत हे जे संक्रांतीनिमित्त जे 3000 येणार होते ते थोडेसे काय झालेले आहेत, पैसे अडचणीत आलेले आहेत. कारण निवडणुकामुळं महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, आचारसंहिता ही चालू आहे आणि त्या काळामध्ये पैसे देणं योग्य नाही असं सांगितल्या कारणाने विरोधी पक्षाने त्यांनी त्यानंतर सांगितलं आहे की लाडकी बहीण बंद करू नका असं काही नाही, चालूच राहू द्या, पण सध्या तात्पुरते जे पैसे आहेत दोन्हीचे हप्ते एकत्रित ते काय करायचे आहे, सध्यापुरते थांबवायचे आहेत. निवडणूक झाल्यानंतर मग काय करायचे आहे, तर त्यांच्या खात्यावर वर्ग केले तरी काही अडचण नाही. आता मग नंतर काय होईल तर काही सांगता येत नाही. सध्या तरी काय केलेले आहे तर बऱ्याच पक्षाचे पत्रही त्यांना काय झालेले आहे तर पोहोच झालेले असल्या कारणानं थोडंसं येऊ शकतं संक्रांतीनिमित्त 3000 रुपयाचे जे हप्ता आहे तो अडचणीत येऊ शकतो. त्यानंतर मग आचारसंहिता संपल्यानंतर मग एकत्रित शासन काय करणार आहे, जे 1500-1500चे दोन हप्ते आहेत ते देऊ शकते. त्यानंतर अधिकृत काय माहिती ती शासनाची अद्याप काय झालेली आहे, पोहोच झालेली नाही. त्यानंतर मग काय होईल तर ते नंतरचा भाग राहिला. तोपर्यंत सध्या तरी आणखीन अधिकृत काही शासनाकडून आलेलं नाही. हे सर्व लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन व्हिडिओ लाडक्या बहिणीविषयक असेल, आणखी इतर बाबीविषयक माहिती काय केली जाणार आहे आपल्या चॅनलवर प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळं मग काय करायचं आहे, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.